आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण नवरात्री विशेष झटपट असा बटाट्याचा कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आज आपण महाशिवरात्री विशेष बटाट्याचा झटपट असा चिवडा चविष्ट घरीच घरच्या घरीच बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत. आता आपण त्याची सुरुवातीला अगोदर साल काढून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला बटाट्याची साल अशी व्यवस्थित काढून घ्यायची आहे. रेडीमेड विकतचा चिवडा न आणता आपण झटपट घरच्या घरीच छान असा चवदार चिवडा बनवणार आहोत. इथे आपण बटाट्याची सर्व सालं व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहेत आणि ही पाण्यामध्ये आपण ठेवून घेऊयात. बटाट्याची या पद्धतीने मी साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे साईडला घेऊयात आणि या प्रकारची मी किसणी घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला असा उभा पकडायचा आहे आणि असा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. असं या पद्धतीने आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपला किस या पद्धतीने असा बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता इथे तुम्ही या पद्धतीचा किस आपल्याला किसून घ्यायचा आहे. सर्व बटाट्याचा किस मी या पद्धतीने किसून घेणार आहे. इथे आपला बटाट्याचा किस असा किसून झालेला आहे, या पद्धतीने झालेला आहे. आता आपण हा पाण्यामध्ये स्वच्छ तीन ते चार वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे यातलं जे स्टार्च असेल ते पूर्णपणे निघून जाईल. हे पहा, इथे आपला बटाट्याचा किस स्वच्छ असा धुवून झालेला आहे आणि पाणी अगदी स्वच्छ असं येत आहे. आता आपण काय करायचं आहे, हा किस आपण असा हाताने पूर्णपणे यातलं पाणी असं निथळून काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित घट्ट दाबून असं यातील पाणी काढूयात आपण आणि एका चाळणीवरती हे काढून घेऊयात. हे या पद्धतीनं आपण एका चाळणी छिद्राच्या ह्याच्यावरती आपण हे असं काढून घेऊयात आणि हा किस आपण एक दहा ते पंधरा मिनिट फक्त फॅनखाली सुकवून घ्यायचा आहे. पहा, इथे हा किस मी एका कॉटनच्या कपड्यावरती सुकायला ठेवलेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटमध्ये हा सुकून तयार होतो. आपला बटाट्याचा किस छान असा सुकलेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटच मी फॅनखाली सुकवून घेतलेला आहे, फार वेळ लागत नाही. आणि इथे शेंगादाणे घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम आणि काजू घेतलेले आहेत. हे ऐच्छिक आहे, हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातले तरी देखील चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे इथे मी. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं छान असं जरा हलकंसं गरम झालेलं आहे, आपण चेक करूयात. तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण हा बटाट्याचा किस त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला असे बुडबुडे येतात, मीडियम करायचा आहे गॅस आणि मीडियम गॅसवरती आपण हे होऊ द्यायचं आहे. लगेचच उलटायची घाई करायची नाही, त्याला थोडा वेळ शिजू देऊयात. हो, इथे आपले तेलाचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये अगदी चिमूटभर थोडंसं, अगदी थोडंसं चिमूटभरच मीठ घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात, म्हणजे सर्वत्र बटाट्याला लागले जाईल. आता आपण हे मिक्स करूयात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. नंतर आपण चिवडा तळून झाल्यावरती देखील घालणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित असं तेल निथळून पूर्णपणे हे काढून घेऊयात. हे व्यवस्थित असं तेल निथळून आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे या पद्धतीने तळून छान असे झालेले आहेत. आता आपण पुढची बॅच देखील तळून घेऊयात. या तेलामध्ये आपण सर्व बटाट्याचा चिवडा छान असा तळून झालेला आहे. पाहू शकता इथे तुम्ही अगदी कुरकुरीत असा झालेला आहे, लगेचच कट पण होतोय. आता आपण शेंगादाणे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये एक वाटी छोटी मी शेंगादाणे घेतलेले आहेत, ते देखील आपण मीडियम गॅसवरती छान असे तळून घेऊयात. आपले शेंगादाणे हे छान तळून झालेले आहेत. आपण तेल निथळायचं आहे आणि मग आपण ह्या चिवड्यावरती ते काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत थोडेसे, ते देखील आपण तळून घेऊयात. हवं असेल तर घाला, नाहीतर नाही घातले तरी देखील चालेल. आता उपवासासाठी रेडीमेड चिवडा आणण्यापेक्षा आपण घरच्या घरीच भरपूर असा चिवडा बनवू शकतो, गरम गरम खायला ताजा फ्रेश. तुम्ही एकादशीच्या दिवशी खा किंवा मग नवरात्रीच्या वेळेस नऊ दिवस उपवास असतो त्यावेळेस तुम्ही बनवून खाऊ शकता. कोणताही उपवास असू द्या, तुम्ही हा चिवडा घरच्या घरी बनवून खाऊ शकता. अगदी झटपट बनतोही आणि फार पण वेळ लागत नाही, काही नाही. हे आपले ड्रायफ्रूट्स देखील तळून झालेले आहेत. आता ते देखील आपण यावरती काढून घेऊयात. आता यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, ती देखील आपण घालून घेऊयात. मिरची तिखट आहे, थोडी कमीच घालते मी. इथे तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल, उपवासासाठी जे लाल तिखट बनवतात ते वापरलं तरी देखील चालेल, पण मी आता हिरवी मिरची घातलेली आहे इथे. आता आपण ती देखील यामध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता वगैरे खात असाल तर नक्कीच कढीपत्ता देखील घाला, पण आमच्याकडे कढीपत्ता खात नाही आम्ही, त्यामुळे मी टाकणार नाही. आता आपली मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊयात. गॅस बंद करायचा आहे. आता यावरती आपल्याला हे थोडंसं हलकंसं पसरवून घेऊयात आपण. हे पहा, इथे आपला चिवडा व्यवस्थित असा बनवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण तळताना देखील अगदी थोडंसं मीठ घातलेलं होतं, पण आता पूर्ण चिवड्याला व्यवस्थित असं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर खात असाल तर अगदी थोडीशी यामध्ये पिठी साखर देखील टाकून घ्या. मी अगदी थोडीशीच पिठी साखर घेतलेली आहे. हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी देखील चालेल, पण अगदी थोडासा हलकासा तिखट गोडसर चिवडा खायला छान लागतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडीवरून म्हणजे. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. हाताने लावलं ना की म्हणजे सगळीकडे चिवड्याला सर्वत्र आपला मीठ आणि पिठी साखर लागल्या जाईल. अगदी झटपट बनतो घरच्या घरीच आपला चिवडा. मी तीन बटाटे घेतले होते. आपला चिवडा छान असा बनवून तयार झालेला आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण एकदा खालीवर असं व्यवस्थित करून घेऊयात. हाताने देखील व्यवस्थित असा मीठ आणि साखर लागलेली आहे. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल न तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.